नमस्कार, तुम्ही पाहत आहात Janhit Marathi न्यूज. बातमी आहे शेवगाव तालुक्यातील मुंगी येथील. शेवगाव पाथर्डीच्या विद्यमान आमदार मोनिकाताई_राजळे यांच्या हस्ते मुंगी येथे कोल्हापुरी बंधारा या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. सदर घटक हे सं जलसंधारण विभागाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले आहे. जलसंधारण विभागाच्या माध्यमातून दोन कोल्हापुरी बंधारे बांधणे नियोजित आहे. यामध्ये मुंगी येथे एक कोटी सदुसष्ट लक्ष व कोल्हापुरी बंधारा खटकळी मुंगी येथे एक कोटी एकोणतीस लक्ष असा निधी या योजनेसाठी जलसंधारण विभागाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. यावेळी मोनिकाताई_राजळे यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. या कार्यक्रमासाठी मुंगी येथील भारतीय जनता पार्टीचे व शेवगाव पाथर्डी तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. Janhit Marathi न्यूजसाठी अविनाश बुटे, शेवगाव.
असा भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. विशेषतः आपल्या भागाला पाण्याची गरज आहे. जरी इथून गोदावरी वाहत असली काही हाकेच्या अंतरावर, परंतु बऱ्याचशा भागामध्ये शेतीला आणि प्यायच्या पाण्याला पाणी उपलब्ध नसतं आणि म्हणून हे बंधारे झाल्यानंतर या दोन्ही बाजू बाजूच्या शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न काही अंशी मिटणार आहे. विशेषतः गाव मोठं आहे, मराठवाड्याचं शेजारी आहे आणि आपल्याला रस्त्याची.